आपण पाहता India Maharashtra News. संभाजीनगरमध्ये प्रेमसंबंधाला विरोध, चुलत भावाने बहिणीला डोंगरावरून ढकलून दिलं. हत्येनंतरचा व्हिडिओही आला समोर. छत्रपती संभाजीनगरच्या तिसगाव परिसरातून ऑनर किलिंगची धक्कादायक घटना समोर आली आहे. एका तरुणाशी प्रेमसंबंध असलेल्या बहिणीला समज देऊनही ऐकत नसल्याने सख्ख्या चुलत भावाने तिला खवड्या डोंगरावर नेऊन ढकलल्याची घटना घडली. अल्पवयीन तरुणीचा मृत्यू झाला असून ऋषिकेश शेरकर वय 25 असे आरोपीचे नाव असून आरोपीला MIDC Waluj पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. भाऊ बहिणीला मारून येताना डोंगराच्या खाली क्रिकेट मॅच दरम्यान सुरू असलेल्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
एका 17 वर्षीय मुलीला जे आहे ते खवड्या डोंगरावरून तिच्याकडे लोट करण्यात आला. नेमकं घटना काय होती आणि कशा पद्धतीनं गुन्हा आपल्या MIDC Waluj police ठाण्यात दाखल झाला?
आज दुपारी 2 ते 2:30च्या सुमारास आम्हाला कॉल आला की खवड्या डोंगराच्या कडेवरून एका मुलाने मुलीला ढकलून दिले म्हणून. आम्ही स्पॉटवर गेलो आणि तिथे त्या मुलाला काही लोकांनी पकडून ठेवलं होतं पळताना. तर त्याच्यामध्ये ऋषिकेश तानाजी शेरकर, राहणार वळदगाव, याची सख्खी चुलत बहीण नम्रता गणेश शेरकर हा तिथे तिला खवड्या डोंगरावर घेऊन आला. आणि त्याच्या अगोदरची स्टोरी अशी होती की ती त्यांनी सांगितलं की त्याची बहीण जी आहे गावातील एका मुलासोबत तिचं अफेअर आहे आणि ते घरच्यांना मंजूर नव्हतं, त्याच्यामुळे तो तिला तिथे घेऊन आला. ती ऐकायला तयार नसल्यामुळे त्यांनी तिला वरतून कडेहून डोंगराच्या कडेहून फुटून दिलं.